मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मी ॲग्रिकॉस पांडुरंग खुशराव तावरे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आपल्या कृषी वेद चॅनलच्या नव्या शेतीविषयक व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, हे झाड बघू शकता मित्रांनो, भरपूर अशी याला मस्तपैकी कळी निघलेली आहे. मादी कळी व नर कळीची जी काही संख्या आहे ती भरपूर प्रमाणात आहे. मित्रांनो, प्लॉटमध्ये सर्व जे काही झाडाचं कंडिशन हे सारखंच आहे. मित्रांनो, आता आपल्या झाडाला जर जबरदस्त फ्लावरिंग येण्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्या आधी जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, कधी कधी काय होतं, सुरुवातीला आपले जे काही झाड आहे डाळिंबाचा प्लॉट, त्यामध्ये सुरुवातीला एक तर पूर्ण आगाऱ्याच निघतात किंवा पूर्ण माधे काळेच निघतात किंवा पूर्ण नरच निघतो किंवा सुरुवातीला पूर्णपणे वॉटर शूटच निघतात. मित्रांनो, हे निघण्यामागचं कारण काय आहे हे जर आपल्या लक्षात आलं तर आपल्या डाळिंबा बागेला आपल्याला फ्लावरिंग आणण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. तर मित्रांनो, हे जे काही सुरुवातीला फक्त नरकळी किंवा मादी कळी सारखी निघणं किंवा फक्त नरकळीच निघणं, मित्रांनो हे सर्वस्वी डिपेंड असतं आपण आपल्या काडीमधलं जे काही स्टोरेज आहे या स्टोरेजमुळं ते प्रमाण तसं निघतं. दुसरं म्हणजे आपण आपल्या डाळिंब बागेमध्ये विश्रांती काळात केलेल्या कामावर सुद्धा नरकळी निघणं, मादी कळी निघणं हे अवलंबून असतं. त्याचबरोबर आपण आपल्या डाळिंब बागेला किती दिवस ताण देतो याच्यावर सुद्धा आपल्या डाळिंब बागेची जी काही फ्लावरिंग आहे ती डिपेंड असते. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे मित्रांनो, जर आपल्या डाळिंब बागेमध्ये फक्त शाखे वाढच होत असेल तर आपल्या झाडामध्ये जे काही नायट्रोजनची लेवल ही जास्त होते व आपल्या झाडामध्ये जर नरकळी मादी कळी ही सर्व समप्रमाणात निघत असेल किंवा आपल्या डाळिंब बागेमध्ये शूट कमी प्रमाणात व मादी कळी नरकळी ही जास्त प्रमाणात निघत असेल तर आपल्या झाडामध्ये जी काही फॉस्फरसची जी काही लेवल आहे ती बरोबर आहे हे आपल्याला लक्षात येतं. मित्रांनो, जर आपल्या डाळिंब बागेमध्ये आपल्याला जर कळी काढायची असली तर सर्वात महत्त्वाचं आहे जी काही व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे शाकीय जी काही वाढ आहे ती थांबवणं. त्यासाठी आपण आपल्या डाळिंब बागेमध्ये लिहोसिन, प्लॅनोफिक्स, कल्टर, त्याच्यासोबत जे काही ताबोली हे जे काही PGR आहे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर, त्यांचा वापर आपण आपल्या डाळिंब बागेमध्ये करू शकतो, जेणेकरून जी काही एक्स्ट्रा व्हेजिटेटिव्ह जी काही ग्रोथ झालेली आहे शूटची त्याच्यामुळे ती थांबून आपल्या झाडाला जे काही कळी निघायला मदत होईल. त्याचबरोबर मित्रांनो, कधी कधी काय होतं, फॉस्फरसची लेवल कमी झाल्यामुळं आपल्या झाडाला बहुतांश कळी निघत नाही. त्याच्यासाठी आपण आपल्या डाळिंब बागेमध्ये जे काही अनारिका डबल हे जे काही टॉनिक आहे त्यांचा वापर करू शकतो, जेणेकरून आपल्या डाळिंब बागेमध्ये जे काही पान आहे पान लवकर मॅच्युअर होऊन आपल्या डाळिंब बागाला कळी निघायला मदत होईल. तर मित्रांनो, हे झाल्या फवारणीच्या. मित्रांनो, आपण आपल्या डाळिंब बागेमध्ये कळी निघण्यासाठी किंवा फ्लावरिंग बेस्ट येण्यासाठी आपण आपल्या डाळिंब बागेमध्ये कोणत्या खतांचा वापर त्या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, आपल्या डाळिंबाच्या फ्लावरिंग स्टेजमध्ये सर्वात महत्त्वाचं जे काही अन्नद्रव्य आहे ते काम करतं ते म्हणजे बोरॉन.
मित्रांनो, फ्लावरिंग स्टेजमध्ये जर बोरांची कमतरता झाली तर आपला डाळिंब बागेमध्ये कळीही ड्रॉप होणं, कळी न येणं या समस्या आपल्याला जाणवू शकतात. त्याच्यामुळं आपण आपल्या डाळिंब बागेमध्ये जेव्हा फ्लावरिंग स्टेज ही चालू होईल तेव्हापासून आपण आपल्या डाळिंब बागेला बोरॉन व कॅल्शियमचे जे काही स्प्रे व ड्रीप होतं दोन्हीमधून आपल्याला चालू ठेवायचं आहे. मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपलं फळ हे जी काही कळी असते, कळीचं रूपांतर फळामध्ये करण्याचं काम किंवा फुलाचं रूपांतर फळामध्ये करण्याचं काम जो काही अन्नद्रव्य करतो तो म्हणजे बोरान. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्या डाळिंब बागेमध्ये फ्लावरिंग स्टेजमध्ये महत्त्वाचे जे काही अन्नद्रव्य आहे ते म्हणजे फेरस, झिंक हे सर्वात महत्त्वाचे जे काही दोन अन्नद्रव्य आहे ते फ्लावरिंग स्टेजसाठी सर्वात महत्त्वाचे आहे. त्याच्यासाठी आपण आपल्या डाळिंब बागेमध्ये फेरस व झिंकचा सुद्धा वापर आपण डाळिंब बागेमध्ये फ्लावरिंग स्टेजमध्ये आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. दुसरं म्हणजे आपल्याला फ्लावरिंग स्टेजमध्ये सर्वात महत्त्वाचं जे काही फॉस्फरस व पोटॅशयुक्त जे काही खते आहे त्यांचा वापर आपल्या डाळिंब बागेमध्ये आपल्याला वाढायचा आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण कोणकोणते खतं त्या ठिकाणी वापरू शकतो? तर मित्रांनो, आपण 05234, 06020, 0050, त्याचबरोबर आणखीन जे कोणतंही तुम्हाला जेवढं फॉस्फरसयुक्त खतांचा वापर आपल्या डाळिंब बागेमध्ये करता येईल तेवढा करायचा आहे, जेणेकरून आपल्या डाळिंब बागेला जास्त करून कळी निघायला मदत होईल व जे काही एक्स्ट्रा शाकीय वाढ झालेली आहे ते पूर्णपणे थांबून जाईल. मित्रांनो, जर तुमच्या बागेमध्ये जर 1 ते 1.5 महिन्यानंतर ही कळी जर निघत नसली तर आपण आपल्या डाळिंब बागेला असा एक ग्रेड मित्रांनो मी सांगतोय तुम्हाला, तो तुम्ही वापरून बघा, तुम्हाला तुमच्या डाळिंब बागेमध्ये 100% त्या ठिकाणी कळीशी निघणार आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला जो काही 6-45-6 हा जो काही ग्रेड आहे हा आठवड्यातून आपल्याला एकदा आपल्याला जेव्हा पण आपण आठवड्यातून एकदा डाळिंबाला पाणी देऊ त्यावेळेस आपल्याला 3 ते 4 किलो प्रति एकरसाठी हा ग्रेड सोडायचा आहे. मित्रांनो, हा ग्रेड सोडल्यानंतर आपल्या डाळिंब बागेला 7 ते 8 दिवसानंतरच आपल्या डाळिंब बागेला 100% जी काही कळ्याची संख्या ही वाढून येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जर एवढं करूनही जर आपण आपल्या डाळिंब बागेमध्ये कळी ही निघत नसली तर सर्वात महत्त्वाचं जे काही काम म्हणजे मित्रांनो, जर निघत नसली तर आपलं जे काही ताण अवस्थेतलं जे काही पूर्णपणे शेड्यूल आहे ते पूर्णपणे चुकलेलं आहे. त्याच्यामुळं आपण ताण अवस्थेत काय कामं केले पाहिजे, कोणत्या फवारण्या केल्या पाहिजे, हा व्हिडिओ आपण आपल्या आपल्या जे काही यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर अपलोड केले आहे, तुम्ही तिथं तो जाऊन बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या वेळेला आपण जे काही पोटॅशियम जे काही शोनाईट आहे त्याचा सुद्धा वापर आपल्या डाळिंब बागेमध्ये करू शकतो. तो वापर कसा करायचा, कधी करायचा व कोणत्या प्रमाणात करायचा हा सुद्धा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथं जाऊन तो बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब व पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.